नाही का? हे बघा, देवाची भेट म्हणजे काय? तुमच्या अस्तित्वाचा, तुमच्या मीपणाचा विसर नामे देवाची भेट. बघा, इतकी माणसं जमलीत, अठरा पगड जातीची माणसं आहेत तिथे, बरोबर आहे ना? ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र. इतके वेळ तुम्हाला कोणाला आठवलं तर का तुम्ही कोणत्या जातीचे? आता एकदम आठवलं बघा. काय आठवलं ना आता? हां, त्याच्या अगोदर का आठवलं नाही? अहो, देवाशी एकरूप झाला होता तुम्ही. कीर्तनामध्ये काय झाला होता? देवाशी एकरूप झाला होता. आणि देवाशी एकरूप होणं हीच कीर्तनातली देवाची भेट. सगळं विसरलं, घर विसरलं, दार विसरलं, जात विसरली, पात मी विसरलो, नाही का? आता मी बोलतो जरी आहे तर सावधपणाने जा बोलतोय. मी बोलतोय हे माझ्या लक्षातच येत नाही म्हणून बोलतोय. तुम्हाला सुद्धा ऐकायला बसलाय, पण ऐकायला बसलाय हे तुमच्या लक्षातच नसतं. तेव्हा ते ऐकणं सांगणं एकरूप होतं आणि तिथे समाधी लागते. उघड समाधी हरिकथा सोहळा आणि नर नारी बाळाला अनतोरा. माशा करता उपजवणी पडती येऊ. काय म्हणाले महाराज? अरे असा जो वैष्णवांचा काल आहे, कोणी सांगितलं मोक्ष श्रेष्ठ आहे? विशिष्ट काळी विशिष्ट पद्धतीने होता, पण जेव्हा हरिनामाची व्यवस्था झाली आणि सर्व जाती जमातींना परमार्थाचा अधिकार दिला, मग अधिकार दिला तर त्यांना जसं पचेल तसं करायला पाहिजे ना, नाही का? शेतकऱ्याला कर्ज माफ म्हणजे सरसकट माफ पाहिजे, नाही का? नाही, माझा विषय नाही तो, पण मी शेतकरी आहे, माफ पाहिजे ना. मग अमक्या लेवलपर्यंत नाही, अमक्या लेवलपर्यंत आहे, अमक्या लेवलपर्यंत आहे, भेद का असायला पाहिजे? इथून तिथून माफ करून टाका, ज्याचं असेल तसं होईल. माझं म्हणणं कळलं का? काय राजकारणातलं म्हणून सांगितलं नाही, एक दृष्टांत म्हणून सांगितलं. माझा काही संबंध नाही याच्याशी. मी कोणत्याही पक्षाचा नाही. जेवढे भारतातले पक्ष आहेत तेवढे माझे शिष्य आहेत, तेवढे सगळे येतात. आताच बघा, एका घरात थोरला भाऊ काँग्रेस आणि धाकटा भाऊ राष्ट्रवादी, दोन्ही माझ्याकडे येत आहेत. दोघंही माझ्या कीर्तनाला आहेत ना, आणि दोघी जावा जावा सुद्धा माझ्या कीर्तनाला आहेत ना. काय आता काय त्याच्यात आहे मला सांगा तुम्ही? काय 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 काही फरक आहे का काही? <laughs> काय इथे काय राष्ट्रवादी का काँग्रेस का अमकं का तमकं काही नाही, काही प्रश्न येत नाही. तो आता सुरू होईल उद्यापासून. काय आता निवडणुका डिक्लेअर झाल्यात, मग तुमचं का अजून अजून कोण उभं राहतंय, कोण नाही, कोण मागे सरतंय, कोण पुढे होतंय, हे चालूच आहे. आम्हाला मागे सरायचं माहितीच नाही. एकदा गळ्यामध्ये माळ घातली की शेवटपर्यंत पुढेच सरायचं.
मागे सरायचा प्रश्न येत नाही. कशा करता मागे सरायचं? कशा करता मागे सरायचं? मागे सरतो फक्त संतांना बघून. ते मागे सरलो नाही, त्यांचा आदर केला, त्यांचं प्रेम केलं. मागे सरलो म्हणजे आम्ही त्यांना दाखवून दिलं आम्ही तुमच्या मागे आहोत. मागे सरलो शब्दाचा अर्थ काय? आम्ही तुमच्या मागे आहोत. उपजोनी पडती येऊ, पुन्हा जन्माला येऊ. हे सगळे सांगतात जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हा. हो, काय जन्माचं दुःख. काय सांगता? बरेच कीर्तनकार इथे आहेत, प्रवचनकार आहेत. परवा बरेच लोकांचे सत्कार झाले, ते सगळे जवळजवळ कीर्तनकार असले पाहिजेत. आणि न आलेले सुद्धा आज आले असतील बरेचसे. काय सांगतात ते? सांगतात असं नव्हे, सगळेच सांगतात मुक्त व्हा. कोण झाला? नाही, कोण झाला? मुक्त कासया म्हणावे, बंधन ते नाही ठावे, सुखे करीतो कीर्तन, भय विसरले मन. मुक्त कासया म्हणावे. हे बघा, जो बद्ध आहे तो मुक्त होईल, जो अखंड मुक्त आहे त्याला बद्ध कसे म्हणता? तुम्हाला सांगू मी, तुम्ही किती मुक्त आहात? उगीच तुम्ही कल्पनेने अडकलाय, बद्ध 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 बद्ध. आपण आपल्या कल्पनेने अडकतो. कसं सांगू का? माझ्या मुलाचं माझ्यावर फार प्रेम आहे, अडकला अडकला. कोणाचंही कोणावर किती प्रेम असू दे, अंतकाळी मी परदेशी. अंतकाळ जवळ आल्यानंतर सगळे म्हणतील तुमची वेळ आली आहे, वा पुढे. काय त्या गजराजाचा पाऊल पकडला आहे कथा भागवतात. पकडला कोणी? त्या मगरीने. आता मगरीने पाय पकडल्याबरोबर ते खेचू लागले. याला वाटलं तो टॉपमोस्ट गजराज होता, त्याच्यासारखा गजराज नव्हता. हजारो हत्ती त्याच्या मागे, शेकड्यांनी बायका, हजारांनी पोरं नातवंड, आणि हा त्यातला पुढारी. आणि सगळे पाणी प्यायला गेले, ते मगर धरून बसले होते बरोबर. पाय धरल्या बरोबर असा पकडला. हा सोंडीने प्रयत्न करतोय, पायाने प्रयत्न करतोय, पण आता शेवट आला होता ना, हिसका मारला की खाली. माझं म्हणणं बस राहू दे, राहू दे रे. हिसका मारला की खाली आतमध्ये ओढला जात होता. मग जेव्हा पुढे जात आहे तेव्हा बायको आली, पट्टराणी आली.
तिने शेपटाला धरलं, ओढलं, मग तिच्या मागे ती, तिच्या मागे ती, तिच्या मागे ती, सगळ्या बायका, पोरं, नातवंड, पण प्रत्येक हिसक्याला आतमध्ये गुडघ्यापर्यंत गेले, पोटापर्यंत गेले, शेवटी इथे आले. पट्टराणीने खूण केली, हम्म सरा मागे आता, त्यांना धराल तर आपणही जाऊ, त्यापेक्षा आपण राहून खाऊ त्यांनी मिळवलेलं. हा, जाऊ दे त्यांना. काय हत्तीला वाटलं काय माझ्या मागे, हो सिंहाच्या वाघाचे कळप सुद्धा त्यांच्या भोवती फिरत नव्हते, एवढी ताकद होती. पण मागे बघितलं, अगं तू पण गेलीस. आता म्हणले मी आले असते तुमच्या बरोबर, पण थोरली बाळंतपणाला आली, कोण काय. बर आता शंभर दोनशे असल्या कारणाने पाच पंचवीस कायमच बाळंतपणाला लावू. हे रंगून सांगणं कळलं का तुम्हाला? रंगून सांगणं म्हणजे काय? पाच पंचवीस तर काय बाळपणा तुम्ही आता. मग अगं म्हणला आपलं ठरलं होतं शेवट दोघांनी बरोबर करायचं. आपण म्हणले तुम्हाला कसं कळत नाही, आपल्या हातात असतं का? तुमच्या मागे राहायला मला बरं वाटणार नाही का? या माता पिता बंधू भगिनी कोणी नपवती निर्वाणी, इष्टमित्र सज्जन सखे हे तव सुखाची मांडणी, येथे कोणी सोडवेना एका सद्गुरु वाचोनी, धर्मजागो सदैवाचा जो बापर उपकारी. काय म्हणतायत? माता पिता बंधू भगिनी कोणी नपवती निर्वाणी, इष्टमित्र सज्जन सखे, हा एकला मी दुःख भोगी कुंभपाक जाचणी, येथे कोणी सोडवेना.
तव सुखा दुःख भोगी सोडविना सद्गुरु
हा आणि जेव्हा आता बघितलं कोणी नाही, अरे म्हणे तुमच्याकरता एवढं केलं, हम्म एवढा कळप सांभाळला मी, तुम्हाला अन्न पाणी पुरू नाही म्हणून दुसऱ्या कळपाला हातीत येऊन दिलं नाही, किती लढाया केल्या तुमच्याकरता, किती गोष्टी केल्या, आणि आता माझ्यावर कोणी नाही. ठीक आहे म्हणे, वर तोंड केलं, आयुष्यभर तुझं स्मरण केलं नाही, पण या जगाच्या नियंत्या जवळ कोणी असशील तू माझं रक्षण कर.
एक लक्षात ठेवा, किती वेळा जप केला ह्याला महत्व नाही, एकदा करा पण इतक्या प्रेमाने करा की देव धावून आलाच पाहिजे. हे हत्तीचं उदाहरण आहे. आणि तुकाराम महाराजांनी हा कहे वैकुंठ ती कहे गजराज, हा कहे वैकुंठ. आईसाहेब जेवायला वाढत होत्या, जेवायला बसले होते. तितक्यात आईसाहेबांनी विचारलं, अहो काय पान टाकून पळताय? ते म्हणले हा, म्हणजे हत्ती शब्द बोलायचा होता, तर हा कहे वैकुंठ, आणि ती म्हणण्यापर्यंत गजराजापर्यंत आले. इतक्या वेगाने आले आणि त्याला हात दिला, त्याने दिलेलं कमळ स्वीकारलं, फुलं जरी मला दिलं, निस्सीम भाव उल्हासे मज अर्पावयाचे निमिषे, निस्सीम भावाने एक फुल दिलं तरी घेतलं. चल म्हणाले, अंतकाळाच्या वेळेला का होईना माझी आठवण झाली तुला, चल माझ्याबरोबर. हे मगर महाराज खाली बसले होते. ते म्हणले काय हो म्हणले, हा वैकुंठपती, हा काय न्याय आहे का तुमच्याकडे, काय न्याय आहे का? ते म्हणले काय झालं म्हणले तुला एवढं रागवायला? ते म्हणले न्याय बी काय म्हणले, अरे तू म्हणले त्या हत्तीला त्रास देत होतास, त्याला खेचून नेत होतास, माझा भक्त आहे त्यांनी भजन केलं माझं, नेऊन जातो, मग मला घेऊन जर की तर म्हणले तुला कसं नेणार? बरं झालं म्हणजे खाली जाऊन सांगेन की देवाचा तोंड बघून सुद्धा उद्धार होत नाही, हे कीर्तन करीन म्हणे मी. अरे किती मी पापी असेन पण तुझं दर्शन झालं ना, कोटी ब्रह्मा त्या मुख पाहता जाती, मला दर्शन झालं ना तुझं. हम्म नक्र बोले देवासी हसू आले, नक्र बोलल्यानंतर देवाला हसू आला आणि म्हणे हुशार दिसतोयस हम्म मी तू मला नेऊ नकोसच, काय हरकत नाही, मी खाली हीच कथा सांगेन की ह्याचं भजन करू नका, कीर्तन करू नका, निंदा करा, कारण हा कधी उद्धार करत नाही, याचं तोंड सुद्धा बघू नका, कारण मी बघून काही फायदा झाला नाही. ते म्हणले माझी आई ये बस, काय निंदकाचे घर असावे. हा म्हणले खाली येऊन शिव्या देण्यापेक्षा ह्याला आपल्या बरोबर घेतला तर बरं. नीट लक्षात घ्या, कोण कोणाचा आहे कोणाचा नाही कोण. हम्म तेवढ्या तेवढ्या पुरता म्हणून एक मी नेहमी सांगतो, आमच्या घरात सुद्धा सांगतो, सर्वात असावं पण सर्वात नसावं, अडकू कोणातच नाही.
अडकलं की संपलं. काय माझं मी कार्य स्वीकारलंय ना, कितीतरी महिने घराच्या बाहेर असतो, फोन रोज करतो, पण अडकलो नाही. आज चौऱ्याऐंशी आहे, शरीर साथ देत नाही. इथून चांगलं आहे, पण खालचं चालायचं म्हटलं तर माहिती आहे त्यांना, दोन माणसाने धरल्याशिवाय मला उठता येत नाही. तरी पण घेतलंय ना कार्य. मग तिथे मुलं बाळं बघायचं नाही, जेवण चांगलं आहे का वाईट आहे बघायचं नाही, जे आहे ते चांगलं म्हणायचं आणि खायचं. हो, आता तरी फार काळ चांगला आहे. आईसाहेबांना आम्ही जेव्हा प्रवास करत होतो, नारायणबुवा तीन दगडाच्या चुलीवर मा-, स्वयंपाक करून आम्ही जेवलोय. त्या मराठवाड्यात जायचं तर हम्म. बैलगाडीने जायचं, तिथे काही गाड्या जायच्या नाहीत. पण एक स्वीकारलाय ना, ते म्हणा आता चौऱ्याऐंशी वर्षी काय प्रा-, प्रार्थना आहे, काही नाही, शेवटच्या क्षणापर्यंत तुझं स्मरण असावं आणि त्याच्यातच जावं. तर काही इच्छा नाही, सगळं उत्तम केलं देवाने. माझी नातून उत्तम आहे, मुलगी उत्तम आहे, सगळे कीर्तनकार आहेत, आणखीन काय पाहिजे हो जीवनामध्ये? काय काय पाहिजे, काय पाहिजे? हां, मग असं अशी मुलं भेटलेली बरी का, की रोज आकडा लावतो, रोज गांजा ओढतो, का पंढरपूरच्या चौकात उभा राहून काय रे काय गुटखा ना, हा गुटखा गुटखा मावा मावा काय आता मग तुला मी विचारलंच नसतं. तू जर त्याच्यात असता तर तुला कसं विचारलं असतं, तू प्रेक्षक आहेस म्हणून तुला विचारलं. काय आता मला सांगा, पंढरपूरच्या चौकामध्ये सुद्धा असं घडतं. हां, वारकरी.